मेहुण्याला ईडीची नोटीस आल्यावर शेपूट घालून दिल्लीत कोण गेलं होतं? एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना टोला. बाळासाहेब ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सवंगडी मानायचे, पण उद्धव ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना घरगडी असल्यासारखे वागवायचे. इथून पुढे हे खपवून घेतलं जाणार नाही. अब राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर दिलं. ते गुरुवारी ठाण्यात शिवसेनेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलत होते. या कार्यक्रमाला शिवसेनेचे खासदार, मंत्री, आमदार आणि इतर नेते उपस्थित होते. या सगळ्यांसमोर एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली. संकट काळात कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभं राहा, त्यांना वाऱ्यावर सोडू नका. शिवसैनिक फायर ब्रँड आहे. मुख्यमंत्री सल्ला एकनाथ शिंदे यांनी उपस्थित आमदार आणि खासदारांना दिला. आमदार म्हणून जेवढा लीड द्याल तेवढं तुमचं प्रगती पुस्तक असेल. पुढचं तिकीट मिळेल की नाही हे त्यावरून ठरेल. आमदार, जिल्हा प्रमुखांची आणि पदाधिकाऱ्यांची ही खरी टेस्ट आहे, असंही यावेळी एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे. पक्षाची शिस्त कोणीही बिघडवू नका, मी पण बिघडवणार नाही. इथे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. इथे कोणी नोकर नाही, आपण सगळे मालक आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना सांगितलं.
खरं म्हणजे हे दुर्दैव आहे. देशभक्त आणि राष्ट्रभक्त या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी या देशाला एक नवा आयाम दिला, नवी उंची दिली आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं, 370 कलम हटवण्याचं, ते त्यांनी पूर्ण केलं. अशा आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना औरंगजेब म्हणणं म्हणजे या देशाचा अपमान आहे. हा खरं म्हणजे प्रधानमंत्री महोदयाला औरंगजेबाची तुलना, उपमा देणं हा देशद्रोह आहे आणि खऱ्या अर्थाने यांची निंदा करावी तेवढी थोडी आहे, कारण औरंगजेब वृत्ती त्यांनी दाखवली. कारण आपल्याला माहीत आहे त्यांनी भावालाही सोडलं नाही औरंगजेबाने, बापालाही सोडलं नाही, नातेवाईकांनाही सोडलं नाही. तीच वृत्ती, औरंगजेबी वृत्ती यांनी दाखवली, या महाराष्ट्राला माहीत आहे आणि म्हणून त्यांच्याकडून दुसरं काय अपेक्षा करणार. परंतु याचं उत्तर या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता मतपेटीच्या द्वारे देईल आणि मोदी साहेबांचा अपमान, त्याचं उट्ट, त्याचं सूड मतपेटीद्वारे या महाराष्ट्रातली जनता घेईल.
उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती टीका करताना म्हटलंय की मणिपूरमध्ये त्यांनी शेपूट घातलेला आहे, त्यावरती काय बोलता?
खरं म्हणजे देशाचे कणखर आणि धाडसी गृहमंत्री यांनी मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली 370 कलम हटवलं, जे एक स्वप्न होतं किंवा स्वप्नवत वाटत होतं, ते त्यांनी करून दाखवलं. आणि अनेक याच्यामध्ये देशभक्तीचा परिचय त्यांनी दिला. त्यांना शेपूट घालणं म्हटणं म्हणजे ही मर्दुमकी नाही, खरं म्हणजे त्यांचा निषेध केला पाहिजे. आणि मी हेही म्हणेन की हे फोटोग्राफर त्यांना शेपटी असलेल्या प्राण्यांचे फोटो काढायला आवडत होते, त्यातून त्यांना हे शेपटीची जास्ती त्यांना प्रेम आणि हे झालेलं आहे. वेळ प्रसंगी शेपूट घालणारे, दिल्लीमध्ये जाणारे, दिल्लीच्या लोटांगण घालणारे आणि जेव्हा नोटीस आली की घाम फुटणारे, हे शेपूट घालणारे कोण आहेत? वेळेला शेपूट घालणारे कोण आहेत? आणि खुर्चीसाठी, सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी कोणी शेपूट घातलं? सगळं सोडलं, विचार सोडले बाळासाहेबांचे. त्यामुळे मला वाटतं
Bureau report, SBN Marathi, Mumbai.